राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन 2022 नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: कुरवली कुरबावी पिरळे फोंडशिरस कदमवाडी तिरवंडी चाकोरे ते अकलूज रस्ता.
रोड बऱ्यापैकी खराब असायचा, वाहनं नसायची, पेशंट असायची, शाळेला मुलं जाणार त्यांना त्रास असायचा, पावसा पाण्याचा गाड्यांना हे त्रास असायचा भरपेट. आता हे रोड चांगला झाल्यामुळं काय अडचण नाही, व्यवस्थित जाते तिथे व्यवस्थित. आता चांगला झाला व्यवस्थित मस्त.
पहिले खड्डे पडल्यामुळं ऍक्सिडेंटचा धोक्याचं प्रमाण वाढलेलं होतं. शेतीला माझं येणं जाणं नेहमी असायचे या रस्त्याने. पूर्वी रस्ता फार खराब झालेला होता, खड्डे बरेचसे पडलेले होते. मुलांना जाण्यासाठी किंवा वाहतुकीसाठी प्रचंड त्रास होत होता. आता हे काम झाल्यापासून वाहने वगैरे व्यवस्थित जातात, वेळेत पोहोचतात.
कोथाळे कारुंडे दहिगाव पिरळे पळसामंडळ कदमवाडी ते राज्यमार्ग 213 ला जोडणारा रस्ता. टप्पा 1.
हा रस्ता आधी खूप खराब होता, तिथे खड्डे बिड्डे होते, पाणी साठत होतं, मुलांना शाळेत जायला हे त्रास होत होता. आता चांगला झाला रस्ता. गाडीवर पण अपघात व्हायची आणि चालत तर मुलं लावायला मदत नव्हती, खड्ड्यात मोठी वाहनं बी जात नव्हती. पहिले जायला एक 15-20 मिनटं लागायचे आमच्या इथं वस्तीवर जायला 1 किलोमीटरवर, आता 5 मिनिटात जाते.
कोथाळे कारुंडे दहिगाव पिरळे पळसामंडळ कदमवाडी ते राज्यमार्ग 213 ला जोडणारा रस्ता. टप्पा 2.
काय रातचं इंधारचं जायचं म्हणलं गाडी लाईट कमी, खड्डं खुड्डं दिसत नाही तर मग कसं चालवणार. शाळेतली मुलं आहे तीच की येता जाता मोठं वाहन आलं तर इकडं जा तिकडं जा, मोठे वाहनवाले खड्डे चुकवायचं का पोरं बघायची. आता काय व्यवस्थित आहे सगळं. काय पहिलं जाय आता शाळेतली पोरं तर अर्धा तास जातच होता, तर जाते ती 15 मिनिटात 10 मिनिटात.
माळशिरस पानीव ते प्रमुख जिल्हा मार्ग 91 ला जोडणारा रस्ता.
हा रस्ता अत्यंत खराब होता. इथं वाहतूक जास्त असल्या कंडिशन भरपूर खराब होती, खड्डे वगैरे भरपूर होते, मेडिकल इमर्जन्सीमध्ये वगैरे त्रास होत होता. आता व्यवस्थित झालेला आहे, काय अडचण नाही. अजून अडचणी वाहतूक जास्त असल्यामुळे आणि शाळा कॉलेजेस आहेत, मेडिकल इमर्जन्सी त्यामध्ये खड्डे जास्त पडलेले होते. आता वाहतूक व्यवस्थित झालेलं आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं आहे.
जायला वगैरे वेळ लागायचा. इकडे खाली कारखाने असल्यामुळे इथं भरपूर प्रमाणात खड्डे होते. ऊस वगैरे नेताना शेतकऱ्यांना खूप अडचण होत होत्या खड्ड्यांमुळे. आणि लोकांना पण खूप त्रास व्हायचा ना ट्रॅव्हलिंगला, मेडिकल इमर्जन्सीला वगैरे खूप टाइम लागत होता इथं. आता खूप कमी वेळात होत आहे काम. जिथं डबल टाइम जातं तिथं सिंगल टाइममध्ये होत आहे.
खड्ड्यांमुळे या रस्त्यांची अवस्था दयनीय झाली होती. आता रस्त्यांची दुरुस्ती केल्यामुळे खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली आहे. चांगल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणं सोपं होत आहे. अपघातांचं प्रमाणही कमी झालंय. विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला जायला चांगले रस्ते मिळाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे माळशिरस मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.